ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्यावर, आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपली सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. आपल्या घराची, मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. आता हा उपाय काय आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण आज जो उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय आहे गोकर्णीच्या फुलाचा. गोकर्णीचं फूल यालाच अपराजिता, विष्णुप्रिया किंवा विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी वास करत असते. गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरी विष्णू, शनिदेव यांच्या पूजेमध्ये या गोकर्णीच्या फुलाचा वापर केला जातो. गोकर्णीचा वेल जर आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये जर लावला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना देखील गोकर्णी अत्यंत प्रिय असल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती वाईट असते तर त्यांच्यासाठी देखील गोकर्णी अत्यंत फायदेशीर मानली जाते. गोकर्णीच्या फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. त्यामुळे घरातील सर्व कामं सुरळीत होतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये वास राहतो. जर तुम्ही देखील गोकर्णीचा वेल आपल्या जर अंगणामध्ये जर लावणार असाल तर वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचा वेल लावत असताना उत्तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या उजव्या बाजूला देखील तुम्ही हे गोकर्णीचा वेल लावू शकता. गोकर्णीचा वेल लावत असताना मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी या शुभमुहूर्तावरती लावायचं आहे किंवा मग कोणताही सणवार असेल किंवा पौर्णिमा असेल तर त्या दिवशी तुम्ही हा वेल आपल्या अंगणामध्ये लावू शकता. गोकर्णीचा वेल लावल्यानं माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, कुबेर देवता देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कधीही कोणतंही संकट येत नाही. आता जो आपण उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल लागणार आहे. पांढऱ्या आणि निळ्या दोन्ही रंगामध्ये गोकर्णीचं फूल येत असतं, परंतु आपल्याला निळ्या रंगाचं जे फूल आहे तर ते लागणार आहे. हे फूल आपल्याला मार्गशीर्षाच्या गुरुवारी सकाळी घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारी जरी करणं शक्य झालं नाही तरी कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोकर्णीची 3 फुलं लागणार आहेत. ही फुलं आणल्यानंतर एका प्लेटमध्ये, एक तामणामध्ये ही फुलं जी आहेत तर ती ठेवायची आहेत. ह्या फुलांना आपल्याला अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मग ही फुलं घेऊन आपल्याला अखंड अक्षदा एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत, त्या कुठे तुटलेल्या नसाव्यात. त्याच्यावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती ही फुलं ठेवायची आहेत. फुलं ठेवत असताना थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या फुलाचे जे शेंडे आहेत म्हणजे पुढचा जो भाग आहे तर तो आपल्याला कुंकवानं थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही अखंड अक्षदांवरती 3 फुलं ठेवायची आहेत. ही जी प्लेट आहे फुलांची तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा केलेली आहे तर त्याचप्रमाणे या गोकर्णीच्या फुलाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. गोकर्णी ही मी अगोदर सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी स्वरूप आहे. गोकर्णीमध्ये लक्ष्मी माता वास करत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीची ज्याप्रमाणे पूजा करतो तर त्याचप्रमाणे धूपदीप दाखवून या गोकर्णीच्या फुलाची पूजा करायची आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. त्यानंतर 108 वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम सुक्तमचं पठण करा किंवा श्रवण करू शकता. भगवान श्री हरिविष्णूंचं, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि ही जी फुलं आहेत तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळच आपल्याला ठेवून द्यायची आहेत. संध्याकाळी पुन्हा एकदा या फुलांची माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे. सकाळी ज्या वेळेला आपण ह्या फुलांची पूजा करतो तर त्यावेळेला माता लक्ष्मीजवळ एक अखंड दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना देशी गाईच्या तुपाचा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा या फुलांची माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे. पुन्हा एकदा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी ही माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि 2 अखंड लवंगा जाळायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुम्ही जास्तीत जास्त जाळला तरी देखील चालेल. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला घरामध्ये भीमसेनी कापूर हा जाळायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार वार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. त्या दिवशी पुन्हा एकदा माता लक्ष्मीची, तुळशी मातेची, आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे आणि ही जी आपण फुलं ठेवलेली आहेत तर ती फुलं अभिमंत्रित झालेली आहेत. त्यानंतर ती फुलं आपल्याला घ्यायची आहेत. त्यातील एक फुल घ्यायचं आहे. आपण ज्या अखंड अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्यातील 11 अक्षदा आपल्याला मोजून घ्यायच्या आहेत. 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं या 4 वस्तू घेऊन आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपली ज्या ठिकाणी तिजोरी असेल किंवा आपल्या घरातील पैसा अडका आपण ज्या ठिकाणी ठेवतो तर त्या ठिकाणी एक पोटली तयार करून तुम्हाला ठेवायची आहे. पिवळ्या रंगाचा देखील तुम्ही कपडा घेऊ शकता, परंतु वस्त्र घेत असताना नवीनच असावं.
आणि त्यानंतर दुसरी जे फूल आहे त्याचबरोबर त्या 2 लवंगा, 1 रुपयाचं नाणं आणि 11 अखंड अक्षदा या वस्तू पुन्हा एकदा तुम्ही तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी अशाच प्रकारे एक पोटली तयार करून ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी जी पोटली आहे तर ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायची आहे. अशा तुम्हाला 3 पोटल्या तयार करायच्या आहेत. जर तुमचा व्यवसाय नसेल तर मग तिसरी जी पोटली आहे तर ती पोटली तुमचा जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला आतल्या बाजूला घराच्या तुम्हाला ही पोटली बांधून द्यायची आहे. हा उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, भरभराटीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करत राहायचं आहे. त्याचबरोबर या गोकर्णीच्या फुलाचा अजून एक उपाय करायचा आहे. 5 गोकर्णीची फुलं घेऊन यायचं आहे. आता तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, मंगळवारी करू शकता किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. तर ही गोकर्णीची 5 फुलं आणायची आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी समोर ठेवून त्यांची विधिवत पूजा सेवा करायची आहे. ही गोकर्णीची 5 फुलं आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन 108 वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा एखादा कागद घेतला तरी देखील चालेल. या कागदामध्ये तुमच्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम करतो, तर त्या व्यक्तीच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये 11 अक्षदा लाल केलेल्या आणि त्याच्यासोबत हे एक फूल आणि 2 अखंड लवंगा ठेवून द्यायच्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 2 कर्ते पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील तर त्यांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारे लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये ही फुलं गुंडाळून ठेवायची आहेत. त्याचबरोबर उरलेलं जे फूल आहे तर तुमच्या घरामध्ये धनधान्यामध्ये देखील एक फूल तुम्ही ठेवू शकता, एक फूल तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता, एक फूल देवघरामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या 5 फुलांचा उपाय करायचा आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जर जात असाल तर त्यावेळेला देखील हे गोकर्णीचं फूल तुमच्यासोबत तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर नोकरीमध्ये जर सतत अडथळे येत असतील किंवा एखाद्याचा जर विवाह ठरत नसेल किंवा कोणतंही काम करायला जा त्या कामामध्ये जर व्यत्यय येत असेल, विघ्न येत असेल तर गोकर्णीची 5 पांढऱ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत आणि गणपती बाप्पांना ती अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असतील किंवा लग्नामध्ये जर अडचणी येत असतील तर त्यासाठी या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर असे हे गोकर्णीचं फूल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तुम्ही जर या मार्गशीर्ष गुरुवारी जर या गोकर्णीच्या फुलाचा अशा प्रकारे जर उपाय केला, सेवा जर केला तर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान भोलेनाथांचा त्याचबरोबर शनिदेवांचा देखील आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. घरामध्ये कधीही दारिद्र्य येणार नाही. घरावरची सर्व संकट, विघ्न, बाधा माता लक्ष्मीच्या कृपेने दूर होणार आहेत. परंतु कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवे.
तरच आपण केलेल्या या सेवेचे, केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. आणि गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी वास करत असते, त्यामुळं आपल्या अंगणामध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला हे गोकर्णीचं झाड अवश्य लावायचं आहे, ज्यामुळं माता लक्ष्मी नेहमी आपल्यावर प्रसन्न राहील. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर काही समस्या अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.